Ruturaj Gaikwad कॅप्टन म्हणुन दबाव होता का? ऋतुराजने विजयानंतर काय सांगितलं? I P एलच्या सतराव्या हंगामाची रंगारंग कार्यक्रमानंतर गतविजेते चेन्नई सुपर किंग्सनेही धमाकेदार सुरुवात केली आहे. कर्णधार म्हणून rituraj gaikwad याच्या नेतृत्वात चेन्नई सुपर किंग्सने रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरूला पहिल्या सामन्यात पाणी पाजलं. चेन्नई एकशे चौऱ्याहत्तर धावांच्या विजयी लक्ष्य हे चार विकेट्स गमावून आठ चेंडू आधी पूर्ण केलं. चेन्नईच्या प्रत्येक फलंदाजाने या विजयात योगदान दिलं, तर rcb विजयास सुरुवात करण्यात अपयशी ठरली. कर्णधार म्हणून ऋतुराजच्या कारकिर्दीची अफलातून अशी सुरुवात झाली. ऋतुराजने विजयानंतर नेतृत्वाचा अनुभव कसा होता, सामन्यातील टर्निंग पॉईंट काय होता आणि इतर मुद्द्यावर भाष्य केलं. rituraj gaikwad काय म्हणाला? सुरुवातीच्या काही षटकाचा अपवाद वगळता सामना आमच्या नियंत्रणात होता. मात्र RCBच्या फलंदाजांनी अखेरीस चांगली खेळी केली. तसेच फाफ डु प्लेसिस आणि ग्लेन मॅक्सवेल झटपट आऊट होणं हा टर्निंग पॉईंट होता, असं ऋतुराज म्हणाला. टॉस जिंकून virat kohali यांच्यासोबत बॅटिंगसाठी आलेल्या कॅप्टन फाफ डु प्लेसिस याने झंझावाती खेळी केली. फाफने पस्तीस धावांची विस्फोटक खेळी करत आश्वासक सुरुवात करून दिली. मात्र त्यानंतर RCBने तीन विकेट झटपट गमावल्या. फाफ आऊट झाल्यानंतर रजत पाटीदार आणि ग्लेन मॅक्सवेल हे दोघेही झिरोवर आऊट झाले. त्यामुळे csk RCBवर वरचढ ठरली. ऋतुराज कर्णधारपदाबाबत काय म्हणाला? मी नेहमीच कॅप्टनीचा आनंद लुटला आहे. कर्णधारपदाचा दबाव असल्याचं मला केव्हाच जाणवलं नाही. कॅप्टन्सी करण्याचा मला अनुभव आहे, तसेच धोनीही सोबत होता, असं म्हणत ऋतुराजने नेतृत्वाचा अनुभव सर्वांसमोर सांगितला. महेंद्रसिंग धोनी याच्या राजीनाम्यानंतर rituraj gaikwad याला चेन्नई सुपर किंग्सची धुरा देण्यात आली. ऋतुराजने सार्थपणे ही जबाबदारी सांभाळत टीमला विजयी केलं. आता चेन्नईचा पुढील सामना हा सव्वीस मार्च रोजी गुजरात टायटन्स विरुद्ध असणार आहे. Chennai Super Kings playing eleven: Ruturaj Gaikwad कर्णधार, Rachin Ravindra, Ajinkya Rahane, Daryl Mitchell, Ravindra Jadeja, Sameer Rizvi, M S Dhoni wicketkeeper, Deepak Chahar, Maheesh Theekshana, Mustafizur Rahman आणि Tushar Deshpande. Royal Challenge Bengaluru playing eleven: Faf du Plessis कर्णधार, Virat Kohli, Rajat Patidar, Glenn Maxwell, Cameron Green, Dinesh Karthik wicketkeeper, Anuj Rawat, Karn Sharma, Alzarri Joseph, Mayank Dagar आणि मोहम्मद सिराज. मित्रांनो, तुम्हाला जर बॉलिवूड, स्पोर्ट्स आणि देशाबद्दल रोजच्या रोज महत्त्वाच्या अपडेट्स हवे असतील तर तुमच्या भावाच्या मराठी चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय शिवराय.